नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा 24x7 या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जर तुम्ही नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागामध्ये जर अर्ज केलेला असेल तर या विभागाचा निकाल जो आहे तो जाहीर करण्यात आलेला आहे. मेरिट लिस्ट देखील या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. ही मेरिट लिस्ट कशा पद्धतीची आहे याबाबतची संपूर्ण माहिती आपण आत्ताच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे, व्हॉट्सॲप चॅनल आहे, दोन्ही चॅनलचे लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सॲप चॅनल दोन्ही चॅनल जॉईन करा, म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल, ॲडमिट कार्डबद्दल तसेच निकालाबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. तर बघा मित्रांनो, एकूण 200 मार्काची तुमची परीक्षा होती आणि ही जी मेरिट लिस्ट आहे जवळपास 2400 पेजेसची आहे. यामध्ये एकूण 47,948 विद्यार्थ्यांची नावे समाविष्ट करण्यात आलेली आहे. ही विद्यार्थी असे आहेत ज्यांना 90 किंवा 90 पेक्षा जास्त मार्क्स पडलेले आहेत, अशा विद्यार्थ्यांची नावं या लिस्टमध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहे. तर आता बघा मित्रांनो, पहिलं पेज आपण जर पाहिलं तर या ठिकाणी सिरियल नंबर आहे, रोल नंबर आहे, रजिस्ट्रेशन नंबर आहे, अपील कॅटेगरी आहे, त्यानंतर डेट ऑफ बर्थ दिलेली आहे, नेम दिलेला आहे. तुम्हाला तुमच्या परीक्षेमध्ये नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागामध्ये जर तुम्ही परीक्षा दिली असेल ग्रुप डी ची शिपाई या पदाची, तर या ठिकाणी 200 मार्काचा तुमचा पेपर झालेला होता. 200 पैकी तुम्हाला किती मार्क पडलेले आहेत त्याची माहिती या ठिकाणी दिलेली आहे आणि हायर क्वालिफिकेशन, त्यानंतर मिनिमम पर्सेंटेज क्वालिफिकेशन या ठिकाणी दिलेला आहे. अशा पद्धतीचा हा PDF आहे. या PDF मध्ये जर तुम्ही परीक्षा दिलेली असेल, जर तुम्हाला 90 पेक्षा जास्त मार्क असतील किंवा 90 मार्क असतील तर तुमचं या लिस्टमध्ये नाव तुम्हाला पाहायला मिळणार आहे. अशा एकूण 47,948 विद्यार्थ्यांची नावे या लिस्टमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. जर काही विद्यार्थ्यांचं नाव या लिस्टमध्ये सापडत नसेल तर त्यांनी समजून जायचं आहे की त्यांना 90 पेक्षा कमी मार्क्स आहेत. हा जर PDF तुम्हाला पाहायचा असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध करून दिलेला आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सदर PDF पुन्हा एकदा पाहायचा असल्यास पाहू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घ्यावयाची असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.